नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
दत्तात्रय रामभाऊ घाणे, पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
हा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
हा, तर दादा, आज आपण आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा.
तर मला सांगा दादा, हे कांदा कांदा साधारणतः किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
तो दीड दोन, दोन एक महिने झाला.
हा, म्हणजे 2 एक महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर?
हा.
म्हणजे हा जवळजवळ तुमची लागवड कधीची होती?
जी आता तारीख नाही माहिती बरं का.
तरी अंदाज साधारणतः?
2 एक महिने झाले.
हा, म्हणजे 2 एक महिने झालेले आहेत, बरोबर. तर आता कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, कांदा पिकाला आपण जो बेसल डोस टाकतो त्या प्रेटला तुम्ही कांद्याला खाली टाकली ती खतं, बरोबर?
हा, खाली.
तर मला सांगा, ज्या प्रेटला तुम्ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांद्यासाठी वापरली, तर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
चांगले रिझल्ट आहे त्याचे.
हा, म्हणजे प्रत्यक्षात काय काय रिझल्ट जाणवले?
नाही नाही, म्हणजे फुगवणी लोकांचे कांदे गेले सगळे सडून, आमचे कांदे चांगले.
हा, म्हणजे प्रत्यक्षात तुमच्याबरोबर जे कांदे होते ते जवळजवळ पूर्ण खराब झालेले आहेत.
पूर्ण खराब झाले.
हा, आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा, 2 महिन्याचं मानाने जर म्हणलं ना, तर कांद्याची एकदम आहे ना चांगल्या प्रकारे साईज झालेली आहे. कांद्याचा खाली जर पोगर पाहिला तर एकदम जाड पोगर आहे, बरोबर? आणि महत्त्वाचं काय आहे, तुमच्या हातात आता कांदे, त्याला पांढरी मुळी जर म्हणलं तर कांद्याला पांढरी मुळी पण भरपूर आहे.
भरपूर आहे.
आणि महत्त्वाचं काय आहे, कांद्याला चमक आणि क्वालिटी एक नंबर आहे, बरोबर? तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
नाही, समाधानी ना.
इतर शेतकऱ्यांना तुमचे जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
नाही, हेच वापरावं त्यांनी लोकांनी.
हा, म्हणजे काय रासायनिक नाही, रासायनिक महत्त्वाचं काय ऑर्गॅनिक असल्यामुळे ना ते म्हणजे आपण काय म्हणतो थोडक्यात, हा, म्हणजे जादा प्रमाणात त्यांना सडसुड होणं किंवा बाकी तो प्रकार होत नाही, बरोबर?
त्यांनी कांदे सडत आहे.
तर आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
नाही, समाधानी ना.
हा, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.